चालू ठेवा तुम्ही, कुस्ती चालू ठेवा.
चला, एकदा सर्वांनी महासिद्धाचा जय जयकार करायचा आहे. अंतिम टप्प्यात मैदान आलेलं आहे. अतिशय सुंदर मैदान झालेलं आहे. श्री महासिद्धाच्या नावाने
नंबर 1 ची कुस्ती चालू झाली या मैदानमध्ये. पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान तेजा दिल्ली अशी कुस्ती चालू झाली. आता सचिन अण्णा पुजारी यांनी सांगितलं, गेल्या वर्षी इथून कुस्ती करून सिकंदर शेख पैलवान फुलगावच्या अधिवेशनमध्ये महाराष्ट्र केसरीच्या वजन द्यायला गेले आणि सिकंदर पैलवान तिथं महाराष्ट्र केसरी झाली. Mike system clear. Hello. Punjab, Haryana, दिल्लीमध्ये फार मोठा दबदबा निर्माण केला. पण एक आनंदाची गोष्ट सांगतोय, सिकंदर शेखला पहिल्यांदा पंजाब, हरियाणा, दिल्ली दाखवली ती सचिन अण्णा पुजारी यांनी. सिकंदरच्या वस्तादसाठी पण टाळ्या करा. वस्ताद म्हणून सचिन अण्णा तिथे गेले. तुम्ही युट्यूबवरती कुस्त्या बघा, अनेक पैलवानाबरोबर कुस्त्या तिथं झाल्या. आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठल्या पैलवानावर अन्याय होत नाही आणि केला जात नाही, पण पंजाब, हरियाणा, दिल्लीमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या पैलवानावर खरोखर अन्याय होतो. अण्णा बरोबर आहे का? ही वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्र कधी अन्याय करत नाही. कुस्ती खेळ आहे आणि कुस्ती खेळ खिलाडू वृत्तीने झाला पाहिजे. कुस्ती कुस्ती असते. कुस्ती म्हणजे काही जन्मानुजन्मीचं वैर नाही. मगाशीच गामाचं चरित्र सांगितलं. गामाला म्हातारपणी अर्धांगवायू झाला, पॅरलेस. जिस्कोने मदत केली. या भोवतलावरती हात धरायचा कोणाची ताकद नव्हती गामाचा. एवढा मोठा पैलवान होता गामा.
वस्ताद त्या बाजूला प्लीज.
पॅरलेस झाल्यानंतर गामाला पाकिस्तान सरकारने मदत केली नाही आणि भारत सरकारने मदत केली नाही. कुस्तीतल्या प्रतिस्पर्धेने मदत केली. बरोबर तो शबास. कुस्तीत वैर नसतं, कुस्ती खेळ आहे. ते खिलाडू सगळं स्वीकारायचं असतं. हारजीत होत असते, विजय पराभव होत असतो. विजयाने होरळून जायचं नाही, पराभवाने खचून जायचं नाही. तो पैलवान असतो चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान असतो. चला कुस्ती करा. शबास शबास. आणि पटाला लागण्याचा प्रयत्न तेजाचा चालू आहे. सिकंदरने आक्रमक झालेला आहे सिकंदर शेख पैलवान, मोहोळचा पैलवान सिकंदर, सोलापूर जिल्ह्यातला गंगावेस तालमीला सराव करतो. विश्वास दादा हरगुले वस्ताद आहे. शबास. आणि हो, तिथंच टांग लावण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा, पण तेजा पंजाबी आहे. अशी कुस्ती चालू आहे. या मैदानचा शेवटची कुस्ती, या मैदानमधली, या मैदानचं खास आकर्षण असणारी कुस्ती आहे.
जरा फोटो फिरत राहा मागे.
कुस्ती करा पैलवान.
फिरत राहा, फिरत राहा.
शबास. 29 जानेवारी, 30 जानेवारी, 31 जानेवारी, 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा नगरला होणार आहेत. वाडिया पार्क या महाराष्ट्राचा 49वा महाराष्ट्र केसरी कोण होणार हे ठरणार आहे. शबास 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 शबास. वा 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 वा, भरपूर स्पीड आहे, हा भरपूर करंट आहे. चला कुस्ती करा. शबास. पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू झालेली. सिकंदर शेख दोन्ही पायाला निकॅप लावलेला, तेजा पंजाबी काळी लांग परिधान केलेले एका पायाला निकॅप लावलेला आणि शाबास. वाहेगुरु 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 वाहेगुरु. दुहेरी पाठ आणि कब्जा घेतला सिकंदर शेखने. कब्जा मजबूत केलेला आहे सिकंदरने. तेजा दिल्लीचा. फोटोग्राफर 4 वाजल्यापासून प्रेक्षक बसलेला आहे, त्यांना कुस्ती दिसावी. 11 वाजून 10 मिनिटं झालेले, 7 तास होऊन गेलं, मैदान चालू आहे. या मैदानमध्ये शेवटची कुस्ती नाही की होत एवढं सोपं. बायनाला दरदर वडवड म्हणाली. एक चाक, एक चाक आणि बच गयो. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे त्याला.
तुका म्हणे जातीचे पाहिजे, वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. लयजण धर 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 वड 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 म्हणाले, पण सोपं नाही. स्वतःच स्वतःच करावं लागतं. कब्जा घेतलेला आहे सिकंदरने.
खाली बसा ना, अरे खाली बसा ना, खालच्या बारवर घ्या.
शबास. फोटोग्राफर फिरते राहावा आणि एक चाक हो. फिरते राहावा आणि एक चाक. हो. एक चाक डाव ते सिकंदर शेख पैलवान विजय झालेला आहे. अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार. म्युझिक.